यवतमाळ शहरातील वंजारी फैलात एका धक्कादायक घटनेत एका भोंदू बाबाने मायलेकींचा अमानुष छळ केल्याचा प्रकार समोर आलाय. अघोरी कृत्य आणि यातनागृहासारखी स्थिती पाहून पोलीसही हादरले. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून भोंदू महादेव परसराम पालवे उर्फ माऊली याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महादेवने नीतू जयस्वाल या महिलेला दुष्टात्माचा प्रभाव असल्याचं सांगून आपल्या घरी आणलं. तिच्यासोबत तिची 14 वर्षांची मुलगीही राहत होती. सुरुवातीला धष्टपुष्ट असलेल्या मायलेकींवर महादेवने अघोरी उपचार सुरू केले. त्यांना डांबून ठेवण्यासाठी एका पडक्या जागेत पत्र्याची खोली बनवली होती. याच खोलीत त्यांना लघुशंकेसह सर्व विधी करावे लागत होते. उपचाराच्या नावाखाली महादेव या मायलेकींना गरम सळाखीने चटके देत होता आणि मारहाण करत होता. त्यांच्या अंगावर मारहाणीच्या अनेक जखमा पोलिसांना आढळल्या आहेत. पोलिसांनी मायलेकींना वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात दाखल केलं असून त्यांच्यावर शारीरिक अत्याचार झाले का याचीही चौकशी केली जाते. त्रिशाच्या तक्रारीनुसार भोंदूबाबाविरोधात बाल संरक्षण अधिनियम आणि जादूटोणा कायद्यानुसार यवतमाळ शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.